Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. शेतकऱ्यांना खते, बियाणे मोफत करणार. देशात इंडिया आघाडीचे सरकार आले तर शेतकऱ्यांसाठी खते, बियाणे यांसह शेतकऱ्यांना लागणारे इतर अवजारे, साहित्य यावरील जीएसटी मोफत करतो, असे आश्वासन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले. धाराशिव येथील मल्टीपर्पज हायस्कूल येथील आयोजित सभेत बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ ही सभा पार पडली. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार कैलास पाटील, माजी आमदार राहुल मोटे आदींची उपस्थिती होती.
हा महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे. हे महाराष्ट्राची अस्मिता संपवायला निघालेत, महाराष्ट्राचा अभिमान चिरडायला निघालेत. म्हणून मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी लढणाऱ्या शिवसेनेचा ते घात करू पाहत आहे. मंजूर आहे तुम्हाला? अरे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही धनुष्यबाण चोरलात म्हणजे माझी शिवसेना संपवलीत? अरे एक बाण तुम्ही चोरला, चोराच्या हातामध्ये धनुष्यबाण दिलात, पण आता ही मशाल जास्त भयानक आहे. मशालीचा जो दाह आहे. आणि मगाशी मला वाटतं त्या ताईने सांगितलं की हनुमानाने आपल्या शेपटीची मशाल करून लंका जाळली होती, तशी यांची ही हुकुमशहाची लंका आपल्याला जाळून टाकायची. आज मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई आहे, आहे ना? आलं का घर घर नल आणि नल से जल? मग त्याच्यावरती मोदी बोलतायत. अमित शहाजी, तुम्ही मला जे आव्हान दिलं काल की तुमच्यात हिंमत असेल तर याच्यावरती बोला, तुम्ही तुमच्यात हिंमत असेल तर सावरकरांवर बोला, सगळ्यावरती बोलायची माझी तयारी आहे. पण जर अमित शहाजी तुमच्यामध्ये थोडी तरी लाज राहील असेल, हिंमत तर नाहीच आहे, तर जनतेच्या प्रश्नावरती बोला. कधी देणार माझ्या मराठवाड्याला पाणी? दहा वर्षामध्ये केंद्राने काय दिलं मराठवाड्याला, त्याच्यावरती चर्चा करा. मोदीजी, तुम्ही दहा वर्षापूर्वी चाय चाय पे चर्चा केली होती ना, आता दहा वर्षात केलेल्या कामावरती चर्चा करा. आणि जो जिंकेल मी निवडणुकीतनं बिनशर्त माघारी घेईन आणि घरी जाऊन बसेन. जनतेने ठरवायचं की कोण खरा आणि कोण खोटा आहे. तरी माझी तयारी आहे. माझी अडीच वर्षातली कामं मी तुमच्या समोर ठेवतो आणि मोदीजी दहा वर्षातली तुमची कामं तुम्ही माझ्या महाराष्ट्रासमोर ठेवा. होऊन जाऊ दे.
E D, income tax, C B I त्यांचे घरगडीच आहेत, पण काळजी करू नका, चार जून नंतर ते सगळे घरगडी आपल्याकडे येणार आहेत. आणि मग ज्यांनी ज्यांनी माझ्या शिवसैनिकाला सतवलंय त्याचा एकेकाचा हिशोब मी चुकता केल्याशिवाय राहणार नाही. व्याजा सकट परत करेन, व्याजा सकट परत करेन. आज जे शेतकरी आलेत, शेतकरी किती आहेत? सगळे शेतकरी आहेत. जरा नाही नाही थांबा, सगळ्यांनी हात वर करा आणि जरा आजूबाजूला बघा, सगळ्यांनी मान फिरून बघा. तुम्ही एकटे असताना दोन हात दोन हात तुमच्या सोबत आहेत, पण एवढे एकत्र आल्यानंतर किती हात झालेत बघा. अरे एवढे हात हे सरकार उलथून टाकू शकत नाही. हे E D, income tax, C B I घेऊन येतात म्हणून मी यांना भेकड म्हणतो. अरे आम्ही तर मी माझ्या लोकांसमोर लोकांसोबत तुमच्या समोर येतो आणि माझं आज सुद्धा आव्हान आहे की तुम्ही माझ्या शिवसेनेला ज्या पद्धतीने फोडण्याचा प्रयत्न केलात, माझं धनुष्यबाण चोरलात, तो लवाद तुमचा घरगडी दुसरा नोकर, तो निवडणूक आयोग तुमचा पहिला घरगडी, मग ही सगळी यंत्रणा वापरून तुम्ही दरोडे घालतात. जर तुमच्यामध्ये परत एकदा सांगतो लाज लज्जा शरम असेल तर मी या जनतेत येऊन उभा राहतो आणि लवादाला म्हणा तू येऊन उभा राहा आणि मग लोकांना सांग शिवसेना फोडायची, मग बघूया लोक कोणाचं कानपट फोडतायत. पण तुम्ही उघड उघड सगळी जी जुलुमशाही चालवलेली, हुकुमशाही चालवलेली आहे, जे नड्डा बोलले होते यांचे अध्यक्ष की या देशामध्ये फक्त एकच पक्ष राहील म्हणजे तो भाजपा, हे स्वतः नड्डा बोललेत. तुम्ही प्रयत्न करून बघा, तुमचा भाजपा आम्ही आता औषधाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. हा जोश जल्लोष, हा बोलकाय, हे मगाशी तुम्ही इकडे दाखवताय ईव्हीएमचं, हे सगळ्यांना कळले का नीट? उमेदवार सांगण्याची गरज आहे, निशाणी सांगण्याची गरज आहे, पण ही निशाणी घरोघरी पोचले. ओम दादा इकडे नाही, माझं ऐका ऐका, आता दोन मिनिटं माझं ऐका. थांब, नुसता जल्लोष नकोय, मला वचन पाहिजे.
ही जागा किती मताधिक्याने जिंकून देणार? अजून समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून तुम्ही मला ओमदादाला जिंकून देणार? मग त्याच्या हातात मशाल देऊ? तुम्ही हातात मशाल घेतले, ही मशाल हुकुमशाहीला जाळेल. मग एकदा जोरात नारा द्या, जय भवानी, जय भवानी.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.